शिवसेना उभटा गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी काल मीडियासमोर व्यापाऱ्यांबद्दल बेताल वक्तव्य केले त्यांच्या म्हणण्यानुसार व्यापारी आपल्या फायद्यासाठी खोटा बोलतो व्यापारी आपल्या फायद्यासाठी भिसळ करतो व ग्राहकाला फसवतो अशा प्रकारचे बेताल वक्तव्य संजय राऊत यांनी आपल्या भाषणात केलेले आहे आपल्याला माहितच आहे संजय राऊत हे एक वादग्रस्त व्यक्ती आहे ते बोलणे व महाराष्ट्राचे वातावरण खराब करणे विकृत मानसिकतेचा हा व्यक्ती आहे या माणसेचा भाषेचा स्तर वर्षानुवर्षापासून आपण अनुभवतो आहे संपूर्ण महाराष्ट्र अनुभवत आहे सर्व मार्ग व्यापारी दुकानदार हा किती मेहनत करतो आणि आपापल्या ग्राहकाला सेवा देतो याला तो फसवणे म्हणतो यापेक्षा कानडी भाषा व्यापाऱ्याबद्दल काय म्हणायची महाविकास आघाडी किंवा शिवसेना उबाटा गट नेहमीच व्यापाऱ्याच्या विरोधात राहिलेला आहे आणि उबाटा गटाने तर संजय राऊतांच्या या स्टेटमेंटनुसार आपली व्यापाऱ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट केली आहे असे मला वाटते मी व्यापार भाजपा व्यापारी आघाडीचा प्रदेश समानप या नात्याने या वक्तव्याचा संजय राऊतांचा तीव्र निषेध करतो व सर्व व्यापारी बांधवांना विनंती करतो की या संजय राऊतांना आणि त्यांच्या पक्षांना आणि महाविकास आघाडीला मतदान करताना मोठा धडा शिकवावा व आपले मतदान योग्य ठिकाणी करावे धन्यवाद